श्री एकनाथजी शिंदे यांचा राजकीय प्रवास. एकनाथजी शिंदे, आनंद दिघे आणि ठाणे जिल्ह्याच्या चर्चेत राहणारं एकनाथ शिंदे हे नाव जून दोन हजार बावीस मध्ये झालेल्या राजकीय भूकंपाने महाराष्ट्रातच नव्हे देशात पोहोचलं. शिवसेनेत सर्वोच्च स्थानी मानल्या जाणाऱ्या मातोश्री आणि ठाकरे घराण्यालाच एकनाथ शिंदेंनी आव्हान दिलं. चाळीस आमदारांना सोबत घेऊन बंडाचं निशाण फडकवलं आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं. त्यामुळे एकनाथजी शिंदे एका रात्रीत देशात पोहोचले. मात्र ठाकरेंना आव्हान देण्याची ताकद शिंदेमध्ये कशी आली? एकेकाळी उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवणारे शिंदे मुख्यमंत्री पदापर्यंत कसे पोहोचले? त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहेत? नेमकी ऐका ही संपूर्ण माहिती. पूर्वाश्रमाचे शिवसेना नेते आणि महाराष्ट्रातील महत्वाचे राजकीय नेते असलेल्या एकनाथजी शिंदे यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट साली झाला. सातारा जिल्ह्यातील जावळी हे त्यांचं जन्मगाव. परंतु आता दरे हे गाव देखील मात्र त्यांचंच मात्र त्यांच्याच नावाने संबोधलं जातं, कारण सर्वात मोठा शेती मात्र तिथं त्यांची आहे. बालपणीच एकनाथ शिंदे यांच्या आईवडील गावातून स्थलांतरित झाले आणि मुंबईला लागून असलेल्या ठाणे शहरात स्थायिक झाले. एकनाथजी शिंदे यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झालेला वारंवार यांचा ते उल्लेख करतात. शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या एकनाथजी शिंदे यांनी ठाणे शहरातील किसन नगर येथील ठाणे महानगरपालिकेच्या शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि ठाण्यातीलच राजेंद्र पाल मंगला हिंदी हायस्कूलमधून त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. पुढे घरच्या आर्थिक स्थितीमुळे एकनाथजी शिंदेना शिक्षण अर्ध्यावरच सोडावं लागलं. पण पुढे एकनाथजी शिंदे यांनी नाशिक येथील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून बी एची पदवी घेतली. एकनाथजी शिंदे आणि लता शिंदे या जोडप्याला तीन मुले झाली. दीपेश, शुभदा आणि श्रीकांत अशी त्यांची नावं. एकनाथजी शिंदे ठाण्याच्या राजकारणात स्वतःचं स्थान निर्माण करत असताना त्या काळातच त्यांच्यावर मोठा आघात झाला. एकनाथजी शिंदे राजकीय जीवनात पुढे जात असताना त्यांच्यावर काळाने मोठा आघात केला. ते वर्ष होते दोन हजार. एकनाथजी शिंदे यांनी दीपेश आणि शुभदा ही दोन मुलं मात्र ज्यावेळेस ते गावी गेले त्यावेळेस एका बोटीमध्ये ही दोन मुलं बसले आणि ती बोट मात्र पाण्यात उलटली आणि अखेर एक मुलगा आणि एक मुलगी मात्र तिथे दगावली. आणि दोन हजार साली घडलेल्या भयंकर घटनेनंतर एकनाथ शिंदे बरेच खचले.
त्यांचा तिसरा मुलगा श्रीकांत शिंदे यांनी पुढे डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण केलं. सध्या श्रीकांत शिंदे खासदार आहे. त्यावेळेस मात्र आनंद दिघे यांनी मात्र पाठीवरती थाप टाकली, खचून उपयोग नाही, आता मात्र पुन्हा त्याच जोमाने मात्र राजकारणात उभं राहावं लागेल. आणि तेव्हापासून लोकांचा नाथ एकनाथ मात्र उभा राहिला आणि कधीच पाठीमागं बघून राहिलं बघितलं नाही. एकनाथजी शिंदे यांच्या वडिलांचं नाव संभाजी नवलू शिंदे, आईचं नाव गंगूबाई संभाजी शिंदे. आईचं अठरा एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये निधन झालं. एकनाथजी शिंदे यांच्या भावाचं नाव प्रकाश संभाजी शिंदे हे राजकारण असून ते नगरसेवक मात्र राहिलेले आहे. घरची आर्थिक स्थिती हलाखीची असल्यानं एकनाथजी शिंदेंनी काम करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला एकनाथ शिंदेने ठाण्यातील वागळे इस्टेटमधील एका माशांच्या कंपनीत सुपरवायझर म्हणून काम केलं. नोकरी त्यांनी फार काय केली नाही. ठाण्यात ऑटो रिक्षा चालवण्यास सुरुवात केली. ऑटो रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असतानाच एकनाथजी शिंदे राजकारणाकडे झुकले. ठाण्यात राजकारणाकडे वळल्यानंतर एकनाथजी शिंदेने शिवसैनिक म्हणून काम सुरू केलं. पुढे ते आनंद दिघेच्या संपर्कात आले आणि वयाच्या अठराव्या वर्षी शिंदेंनी शिवसेनेत प्रवेश केला होता. पुढे आनंद दिघे यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांपैकी एक महत्वाचे झाले. एकनाथजी शिंदे यांनी वयाच्या विसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली किसननगर येथील शिवसेनेच्या शाखेचे अध्यक्ष झाले. एकनाथ शिंदेची लोकप्रियता या विभागात कायम राहिली. शाखाध्यक्ष पदाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडल्यानंतर एकनाथ शिंदेना आनंद दिघे यांनी नगरसेवक पदाचं तिकीट दिलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार एक साली त्यांच्याकडे ठाणे महानगरपालिकेचं सभागृह नेतेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. दोन हजार दोन मध्ये पुन्हा ते दुसऱ्यांदा निवडून आले आणि चार पर्यंत एकनाथ शिंदे नगरसेवक म्हणून काम करत होते. नंतर ठाणे शहरातील काम पक्षाबद्दलची एकनिष्ठा पाहून आमदारकीचं तिकीट देण्यात आलं. दोन हजार चार मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिवसेना फारसं यश मिळालं नाही. एकनाथ शिंदेंनी मात्र ठाण्यातील वर्चस्व सिद्ध केलं आणि एकनाथजी शिंदे विधानसभेत निवडून गेले. विधिमंडळ राजकारणात पाऊल ठेवल्यानंतर एकनाथ शिंदे मोठी जबाबदारी आली. दोन हजार पाच साली एकनाथजी शिंदे शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख झाले. एकनाथ शिंदेची सुरू झालेली राजकीय कारकीर्द पुढे झाली. दोन हजार नऊ विधानसभा निवडणूक, दोन हजार चौदा विधानसभा निवडणूक अशा दोन्ही एकनाथ शिंदे ठाण्यातून पुन्हा आमदार झाले. यावेळी एक गोष्ट घडली होती, ती म्हणजे दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक शिवसेनेने स्वबळावर लढवली होती. शिवसेनेनं भाजपापासून वेगळं होत चौसष्ट जागा जिंकल्या. निकालानंतर भाजप शिवसेनेची सत्ता समीकरण जुळली. त्यामुळे निकाल लागल्यानंतर शिवसेना विरोधी बाकावर बसले आणि एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते बनले. ऑक्टोबर दोन हजार चौदा ते चौ या काळात एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेता म्हणून काम बघितलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारमध्ये एकनाथ शिंदे सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री झाले. त्याचबरोबर चौदा ते एकोणीस या काळात ते ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. दोन हजार अठरा मध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या कार्यकारिणी पदी वर्णी लागली. त्यांची शिवसेना नेता म्हणून नियुक्ती करण्यात आली. एकोणीस मध्ये भाजप आणि शिवसेनेनं युतीत निवडणूक लढवली. भाजपने मुख्यमंत्री पदाचा अडीच वर्षासाठी वाटून घेण्याचा शब्द दिला होता. निकालानंतर शिवसेना युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेचा राजकीय प्रवास मात्र एकनाथ शिंदेने कसा थांबवला बघा. एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थिर झालं. उद्धव ठाकरेच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री होते, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. परंतु एकवीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदेने शिवसेनेतल्या चाळीस आमदारांना सोबत घेऊन बंडखोरी केली आणि आसाम गाठलं. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेल्या शिंदे गटाने भाजपसोबत युती करत सरकार स्थापन केलं आणि या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. शिवसेनेचे सदस्यत्व स्वीकारल्यानंतर एकनाथ शिंदे अनेक आंदोलन कार्यक्रमात सहभागी झाले. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद आंदोलनात एकनाथ शिंदेने तुरुंगवास भोगला. शहाऐंशी मध्ये सीमावाद आंदोलनात भाग घेतला आणि कर्नाटक पोलिसांनी अटक केलेल्या शिवसेनेच्या शंभर कार्यकर्त्यांमध्ये एकनाथ शिंदे यांचाही समावेश होता. त्यावेळी एकनाथ शिंदे हे बेलारी तुरुंगात चाळीस दिवसांचा कारावास भोगला होता. नेमके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रवास नोकर रिक्षा चालकापासून सुरू झाला. एकनाथ शिंदेचे नऊ कोटींचे मालक एकोणीसशे विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार होते. म्हणजे बघा, अशा प्रकारचा मात्र त्यांचा एक प्रवास, रिक्षाचालक ते मुख्यमंत्री असा एक धडाडीचा कार्यकर्ता ते मुख्यमंत्री, संपूर्ण देशभर चर्चेत राहिलेला हा एक व्यक्तिमत्व.